सगळ्यांना धोबी पछाड तर देवेंद्र फडणवीसच करतील, असे सूचक विधान भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी पलूस येथे केले. कोण स्वतःला बारामतीतला तेल लावलेला पैलवान समजतो तर कोण स्वतःला मुंबईतला काडी पैलवान समजतो, पण बारामती आणि मुंबईतील पैलवानांना माहिती नाही दोन्ही पैलवानांचा वस्ताद देवेंद्र फडणवीसच आहेत. या सगळ्यांना धोबी पछाड तर देवेंद्र फडणवीसच करतील. या महाराष्ट्रातल्या 14 कोटी जनतेची शक्ती, प्रेम हे देवेंद्र फडणवीसजी यांच्यावरच आहे, असे वक्तव्य भाजपा महिला मोर्चा प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांनी पलूस येथे महिला मेळाव्यात बोलताना केले. संग्राम लॉन्स, पलूस येथे सांगली लोकसभा मतदारसंघात राबवण्यात येत असलेल्या महिला स्वयंसहाय्यता गट आणि स्वयंसेवी संस्था संपर्क अभियान अंतर्गत जिल्हास्तरीय शक्तिबंधन महिला मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी मेळाव्याच्या मंचावर ज्योती संजय काका पाटील, शिवानी प्रभाकर पाटील, भाजप पदाधिकारी ॲडव्होकेट स्वाती शिंदे, डॉक्टर उषा दशवंत, पलूस शहर स्वाभिमानी विकास आघाडीच्या नेत्या ज्योत्स्ना बापूसाहेब एसुगडे यांच्यासह भाजपच्या महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
सुद्धा जर कुणी केलं असेल तर ते आपल्या सरकारने केलंय, मोदी सरकारने केलंय, देवेंद्रजींच्या सरकारने केलंय, हे विसरता कामा नये. कामाचं सरकार खूप करत असतं, पण आपण म्हणतो ना, दुधामध्ये मिठाचा खडा टाकायचं काम विरोधक करत असतात. सरकारला कुठेतरी कोंडीत पकडायचं काम, देवेंद्रजींना कुठेतरी कोंडीत पकडायचं काम हे विरोधी पक्षाकडून चालू असतं. कोण स्वतःला बारामतीचा तेल लावलेला पैलवान समजतो तर कोण मुंबईतला काडी पैलवान, पण त्या दोन्ही पैलवानांना माहिती नाही त्यांचा वस्ताद जर कोण असेल तर त्याचं नाव देवेंद्र फडणवीस आहे. आणि 100% या सगळ्यांना धोबी पछाड जर कोण करेल तर ते देवेंद्रजीच करतील, कारण या महाराष्ट्रातल्या 14 कोटी जनतेची शक्ती, 14 कोटी जनतेचं प्रेम हे देवेंद्रजी फडणवीस यांच्या मागे आहे मैत्रिणींनो. आणि म्हणून याच्या पुढेही आपल्याला प्रगती करायची आहे. संजय काकांसारखा एक खासदार आज आपल्याकडे आहे, ज्याचा उल्लेख शिवानीने केला की आज वाड्या वस्त्यांवर जाऊन, गावागावात जाऊन प्रत्येक
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.